जय महाराष्ट्र भावांनो, आपण आज बनवतोय गणपती बुक. आपण बनवलीच होती, आता एक पुन्हा आपण एकदम भारीमध्ये एकदम खतरनाकमध्ये आपण एक बुक बनवतोय. बघू आता, चला स्टार्ट करूया. तर पहिले आपण साईज बीज एकदम घेऊन टाकली, एकदम साईज तुम्हाला जेवढी घ्यायची तेवढी घेऊन टाका. आता मी पण साईज घेतलेली आहे. आता याच्यानंतर आपल्याला टाकायचं याच्यात कलर, म्हणजे जो आपला पावतीवर जो कलर राहील तो टाकायचा. आता मी हा टाकायचा मला थोडंसं चॉकलेटी कलरमध्ये, तर मी हा टाकलेला आहे. आता याच्यानंतर मला इथं म्हणजे असं हे टाकून म्हणजे जी जिकडनं आपल्याला फाडताना तिकडनं तिकडं थोडंसं हे टाकून देतात. हे दिसेना झालं, याच्यामुळं मला याला पहिले एकदा फिक्स करू द्या. त्यानंतर मी याला व्हाईट कलर मारून देतो. हां, आता मी काय करतो, मी याला व्हाईट कलर मारतो. म्हणजे व्हाईट कलर ते आता दिसेना झाला म्हणून व्हाईट कलर मारतो. आता मारतो, हां, एक नंबर दिसू राहिलं. स्टार्ट करायचं, गणपती टाकून द्यायचा आपला गणपती एकदम थांबा, फिक्स करून घ्या तुमच्या अंदाजाने, तुम्हाला जो टाकायचा तो टाका. आणि हे सगळं तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, टेन्शन घेऊ नका तुम्ही. बस हे लागलं, ओके. आता याच्यानंतर आपलं पडदे लावा, थोडेसे पडदे साईडला भारी दिसतील, याच्यामुळं मी घेतलेलं आहे. तुम्ही नाही लावायचं नसेल लावायचं तरी चालेल, पण याच्यानं थोडंसं अजून थोडंसं वाटेल की छान दिसू राहिलं अजून ना, पावती छान दिसेल. तर मग हे पण टाकलेलं आहे. आता याच्यानंतर आपल्याला आपल्याला आपल्या आता आपल्याला जे आपल्या जे पावतीवर जे सगळं क्रमांक बिमांक कोणाच्या नावावर पावती फाडायची ते टाकायचं. आणि हे सगळं मी तुम्हाला काय टेन्शन नका घेऊ, तुम्ही पण बनवू शकता पिक्सल लॅबमध्येच. आता ही ही बनवायचं मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकाल, काय टेन्शन नका घेऊ. बी एन जी सगळ्यांची देणार मी तुम्हाला, तुमचा भाऊ आहे ना, काय टेन्शन नका घेऊ. आणि एका भाऊन टाकलं तर भाई टॅक्स कहा मिलेगा भाई, आपलं इंस्टाग्राम चॅनल बघू शकता, इथं तुम्हाला भेटून जाईल. तुम्ही मला दहा मिनिटात तुम्हाला हे येऊन जाईल. तुम्हाला जे नाव टाकसाल ते दहा मिनिटात तुम्हाला चार पाच फॉन्ट येतील, त्याच्यामध्ये तुम्हाला जो आवडला तो घ्या, पण इंस्टाला फॉलो केल्याशिवाय भेटणार नाही. चला आता आपण तर टाकले वक्रतुंड गणेश मित्र मंडळ. तर आपण काय करू आता, त्याला ना थोडंसं आता दिसन झालं चांगलं, तर मग आपण त्याला ना ब्लॅक करू मग साईड मागणं, आणि शॅडोच आपण ब्लॅक देऊ आणि लाईट मारू थोडीशी त्याच्यात. आता लाईट मारलं पाहिजे, चव आली एकदम, तरी दिसते बाप, एकदम भारी दिसू राहिलं, बघू शकता. आता बस एवढा विषय झाला. आता आपल्याला आपल्याला टाकायचं म्हणजे जे आपलं श आपलं जे पण जिथं पण आपलं ते हे असेल, म्हणजे जिथं पण आपलं मंडळ असेल तिथला पत्ता टाका. हे पण तुम्हाला काही टेन्शन नका घेऊ, मला फक्त इंस्टाला तुम्ही टाका, तुम्हाला जे जे पाहिजे ते सगळं भेटून जाईल. मी तुम्हाला I D पण दाखवली. आता बघू शकता शिवाय शिवाजीनगर संभाजी कॉलनी नाशिक. आता हे आपलं तिकडचं मंडळाचं आहे, त्याच्यामुळे मी टाकलेलं आहे. तर मग याच्यानंतर आपण हे टाकायचं, हे बघू शकता. ओके मग बरं, चला सर्वजण गणेश उत्सव चला आलेला आहे एकदम परफेक्टमध्ये. आता आपण त्याला मारू टेक्स्चर टाकून देऊ आपण त्याच्या टेक्स्चरशिवाय चव येणार नाही, तर आपण त्याला टेक्स्चर टाकून देऊ. टेक्स्चर, चला टेक्स्चर भेटलेलं आहे. टेक्स्चर आज भारी पण दिसू राहिलं एकदम, टेक्स्चर पण.
ओकेमध्ये याला लॉक करून घेऊ दोघांना, बस. हां आता भावांनो आपल्या गणपतीला हे पण टाकायचं आपल्याला, मागणं टाका का की छान दिसेल आणि सगळं येतं. सनलाईट आहे या, सनलाईट पण भेटून जाईल तुम्हाला, टेन्शन घेऊ नका तुम्ही. या बस सनलाईट मागणं गेला, आली का नाही चव, खतरनाक दिसतंय ना एकदम. बस काही विषय नाही. याला लॉ लॉक करून घ्या. लॉक केल्याच्या नंतर आपल्याला ते ओम नमः शिवायचं एक आहे मी आणलं होतं, हां बा हे भेटलं, हां ओम गण गण गणपती नमः असं काहीतरी नाव आहे, तर ते आपण गणपतीच्या मागं टाकू. पहा दिसतंय का नाही खत्री भावांनो, विशेष नाही करायचा. बघा लय नंबर एक दिसू राहिलं, बघू शकता. लॉक करून घेऊ. भावना याच्यानंतर आपलं जे पण, थांबा एक मिनटं पण बघू दे. हां शुभेच्छुक सर्व मित्र परिवार हे टाकून देऊ आपण एकदा, छान दिसेल, नाव पण भारी दिसतंय पण टाकून द्यायचं. माझी शुभेच्छुक आहे पण जाऊ द्या, काही होत नाही. हे तुम्हाला दाखवायचं शिकवायचं म्हणून मी दाखवायलं, काही टेन्शन नाही बाबा. हां हे आपलं पावतीवर जे ना जिथे पण आकडा बिकडा टाकायचा, जे कितीची पावती फाडली ते धरायचं. इथं कॉईन राहतं, कॉईनचं टेक्स्चर पण भेटून जाईल तुम्हाला. पहा कॉईन पहा, अरे अरे हा वरती गेला, अरे थांबा थांबा मला खाली घेऊ द्यायला. हां त्याच्यामध्ये परफेक्ट बसवा तो, आणि नसेल बसत तर मग साईडला पाहिजे इकडं जे नाव आहे त्याच्यात तुम्ही बसू शकता. आता सगळं झालेलं आहे भावना. आता या दोघांना एकत्र करा, दोघांना एकत्र करायचं आपल्याला. ते येस आणि नो दिसतंय तिथे दाबा, ते दाबल्याच्यानंतर या दोघांना टिक करा, टिक केल्यानंतर पुन्हा तिथे दाबा, म्हणजे एकत्र झाले पाहता हे दोघं. आता आपल्याला टाकायचं धन्यवाद, दिल्या पैसे दिल्याबद्दल धन्यवाद. अरे हे काय आलं, तर मग आपण याला ओके हे करून घेऊ ब्लॅक कलरचं. हां बस काही विषय नाही भावांनो, हे झालेलं आहे. आता हे ठेवायचं धन्यवाद. आता याच्यात मारून देऊ व्हाईट कलर थोडासा ना, बस चॉकलेट कलर राहू दे. भावांनो खत्री दिसतंय का नाही भावाला, नंबर एक दिसू राहिलं, काही टेन्शन नाही हो. हां इथे एक पेपर लावून टाका, म्हणजे जे पण आपल्याकडे पण ते राहतं ना पावतीमध्ये, जे आपल्याकडे पण राहतं की यांनी दिलेली आहे वर्गणी, ते ठेवायचं आहे. इथं पण आपलं जे वक्रतुंड गणेश मित्रमंडळ असेल ते टाकून द्या. बस. आत्ता पण सांगतो भावांनो, आपल्या इन्स्टाला जाऊन पहिले फॉलो करा, सगळं भेटणार भावांनो तुम्हाला सगळं. जे तुम्हाला जे टेक्स्ट लागेल तिथे जाऊन फक्त तुमचं जे पण मंडळाचं नाव असेल ते टाका आणि फॉन्ट खाली टाका, फॉन्ट नाव टाका, भेटून जाईल. आणि आपल्याला फॉलो केल्याशिवाय भेटणार नाही भावांनो, सबस्क्राईब केल्याशिवाय आणि फॉलो केल्याशिवाय.
यालाच कॉपी करून घ्यायचं भावांनो, काही टेन्शन नाही यायचं बार बार इकडं पुन्हा बनवा बिनवा. यालाच कॉपी करून मग टाकून द्यायचं या साईडला. आता याला पण थोडंसं कलर मारू, याला इकडे घेऊन टाकून कडक दिसतंय भावांनो, थोडंसं छोटं करून घेऊ याला. याला आपण कलर टाकून देऊ, म्हणजे आपल्याला पट्टी मारायची एक खाली. मग चला सोनेरी कलर पण भारी दिसतोय. चल याला थोडंसं पट्टीसारखं बनवू. आणि इकडे हो ना, हे अरे इकडं, अरे इकडं होय होय ना झालं भाऊ, या साईडला घ्यावं लागला हा याच्यात बस. आणि पुन्हा टाकायचं सर्वजणी गणेश उत्सव, पुन्हा एकदा त्यालाच कॉपी करा. पहिले याला अनलॉक करून घ्यावं लागेल, पहिला अनलॉक उत्सव, हां चला याला पहिला अनलॉक करू, अनलॉक करायचं बस. याला आता ते कधी दिसणं झालं तर आपल्याला याला फर्स्ट टेक्स्चर तर मारणंच भारी. हा भारी दिसतोय ना, हा भारी दिसतोय. चल टाकून देऊ. ओके मध्ये पहा बरं आली का नाही चव भावांनो, विषयच नाही भावांनो. आपण कोणाला बनवून पाहिजे असेल तर भावांनो आपण सगळं बनवून देतो, बॅनर बिनर, काही टेन्शन नाही. आपल्या इन्स्टाला जाऊन हाय टाकून द्यावं भावांनो, म्हणजे आपण लगेच रिप्लाय भेटणार तुम्हाला दोन मिनिटात. चल इधर इसको डालने का. आणि भावांनो आपली व्हिडिओ आवडली असेल लाईक आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब लय जण बघता पण सबस्क्राईब करत नाही, असं करू नका भावांनो. तुम्ही सबस्क्राईब केलं का थोडासा उत्साह होतो की नाही यार करावं पुन्हा, नाही तर मग माणूस खचून जाईल. त्याच्यामुळं पण तुम्ही लाईक सबस्क्राईब करत जा भावांनो. याला लॉक करून घेऊ, पुन्हा पैशाच्या याला कॉपी करून घेऊ. कॉपी केल्याच्यानंतर पुन्हा इथं मारून द्या, पेस्ट करून दिसणं झालं पण जाऊ द्या काही नाही. चला भावांनो व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा भावांनो, का की तुमच्या भावाने असेच चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येईल तुमच्यासाठी. आला आपला नंबर एक व्हिडिओ बघा, नाद करता का यावंच लागतंय.
कसा दिसतोय भावांनो?
क्वालिटी बघा आणि क्वांटिटी बघा. चला बाय.